हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर सो आपण पण आहोत. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी रियांशी आपल्या चॅनलवरती. कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आपलं पटापट, आपले पण होऊन जाऊ दे, मग आपण लवकरच मीटअप ठेवूया. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघून तर मी सगळ्यांना रिप्लाय देत असते. असं कोणीच नाही की ज्यांना मी रिप्लाय देत नाही. प्रत्येकाच्या कमेंटला मी आता उत्तरं देते, कारण की उत्तर मीन्स रिप्लाय करते, कारण की मी टाईम माझा जास्त यूट्यूबवरतीच देत असते, इन्स्टावर कमी ॲक्टिव्ह असते. तुम्ही बघू शकता मी मधी मधी यूट्यूबला पण लाईव्हला यायची, कारण की मी यूट्यूबला जेव्हा जास्त टायमिंग देत असते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आजचा ब्लॉग तो आपला डेली डेली रुटीनमधलाच ब्लॉग असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं बाबूचे आले डायपर आणि इथं बाबूचे पप्पा आहेत ना, तिला तयारी करतात बाबूला. दोघं जण मगातपासून तयारी तयार करतात.
चला बाबू करतो लवकर.
मगातपासून पसारा एवढा करून ठेवलाय.
चुप.
आंघोळ वगैरे तर करून दिले, पण बेडवर पसारा किती ठेवला तुम्ही बघू शकता. अंग पुसलं, पावडर वगैरे सगळं पडलं होतं, सो मी उचलले ते. आणि आता तुम्ही बघू शकता इथं आहे ते बाबूचे डायपर आहेत, ते तुम्ही बघू शकता. किडल केअरचे बाबू डायपर यूज करते, खूप छान आहे. आणि हा एवढा मोठा पॅकेट आहे, याच्यामध्ये 70 पॅन्ट्स असतात, तर याच्यामध्ये एक्स्ट्रा 2 भेटतात. आणि तुम्ही वाचू शकता कसं आहे तो, how to use आहे, सगळं याच्यात दिलेलं आहे. आणि पूर्ण हा एकदम ड्राय कम्फर्ट आहे. आणि
पॅम्पर्स चांगलं आहे ना?
पॅम्पर्स, मॅमी पोको वगैरे त्याच्यापेक्षा चांगलाच आहे ते. आणि इथं कपडे आहेत बाबूचे, खूप सारे कपडे आहेत अजून जे आम्ही तिला वेअरच केलेत नाही आहे. आणि आम्ही विसरून गेलो होतो की बाबूचे एवढे कपडे आहेत घरामध्ये. मी तर खरंच विसरली होती की एवढे कपडे आहेत बाबूचे, मी कधी देऊ बाबूला घालायला.
अरे चलो चड्डी पहनो, छोटा पहलवान.
तर आज ना बाबूची मी थीम करेन शॉर्टकटमध्ये, मला टाईम भेटला तर, म्हणजे झाली तरी किंवा नाही झाली तरी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये शेअर करेनच की मी थीम करणार आहे की नाही.
<laughs>
तर हे आता आपण हे कपडे काढलेत, मी अजून काढलेले आहेत, पण मी पण सांगितलं की हे कपडे ठीक आहेत, कारण की ना ह्याच्यावरती ही कॅप आहे ना, हिला चांगली वाटेल. मी माझ्या बाबूला कॅप घालायला मला खूप जास्त आवडते.
किंवा छोटे बरोबर कॅप नाही क्यूट दिसतंय. दिसतं पप्पाच्या पळी छोटूशा.
कॅप घातले तर जाऊ खालीच बघते ती. तर चला आता गाईज आपण आता आपल्या कामाला लागूया, काय करायचं आपल्याला ते. चलो पहिला मी हा सगळा पसारा पटकन उचलते, then त्याच्यानंतरला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. ओके चलो. तर आहे ना गाईज, आता आहे ना आम्ही बाबूचं आहे ना डायपरवाला शूट केलेला आहे, तर तिचे ना व्हिडिओ मी तिच्या इन्स्टाला टाकले, तर तुम्ही बघू शकता. इथं मी बाबूचे ना इन्स्टा ID पण देते, तुम्ही जर तिला फॉलो नसेल तर तुम्ही तिला फॉलो पण करा आणि तुम्ही तिचे ना व्हिडिओ पण बघा मी काय टाकले ते. तर आता आहे ना बाबूचं झालं आहे, खूप रडत होती. कसं आहे ना, जेव्हा ना आम्हाला व्हिडिओ नसते काढायचे ना तेव्हा ना ती रडत नाही, आणि जेव्हा काढायची असते तेव्हाच ती रडते नेमकी. आता पण तिला दूध वगैरे दिलं, आता पण रडायला लागली.
तर ना आता तिथं झालं काढून आणि आता आता मस्ती करते, बघू शकता तुम्ही. ए इथे बघ.
टिंगू, हाय युट्यूब फॅमिली. माझ्या मम्मीला असेच प्रेम करा तुम्ही.
नाही.
आणि मला दात येतात म्हणून थुक्की येते आम्हाला आता.
आणि मी ना बाबू आहे ना सारखी सारखी ना लाळ पण काढते, तसं मला समजत नाही की नक्की कशासाठी लाळ काढते. तर सगळे बोलतात की लवकर बोलेल किंवा एकतर तिला दात येतील लवकर, असे बोलतात सगळेजण. पण बघू काय आता डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे मी आता थोड्या दिवसांनी तिला, कारण की बघू डॉक्टर काय खायला वगैरे सांगतात का, कारण की हल्ली तर तुम्हाला माहिती आहे ना की ते फ्रुट्सचं ज्यूस वगैरे किंवा काय ना काय देत असतात सगळेजण. तर तिला पण मी घेऊन जाणार आहे. तर आत्ता मेन आपल्याला करायचं काहीतरी आज खायला बनवू आपण. तर तुम्हाला मी आज पूर्ण जेवण नाही दाखवणार, पण मी काय बनवेन ना घरामध्ये ते तुम्हाला मी शेअर करेन. तर पप्पाने आमच्या आणले आहेत चिकनचे लॉलीपॉप, तर ते मी बनवणार. तर तुम्ही ते कंटिन्यू बघा, तुम्हाला आज मस्त रेसिपी बघायला भेटणार आहे. ज्यांना कोणाला येत नसेल बनवायला त्यांना ते बनवताना येणार आहेत. आणि हां, आमच्या इथं पाणी पण आलं, रात्री आम्ही पाणी भरलं 3 वाजता, तर पाणी वगैरे भरून ठेवलं. पण आता बघू उद्याचं काय, आज तर होऊन जाईल. तर चला तुम्ही पण आता आपण जाऊ किचनमध्ये आणि बघूया कसं मी बनवते लॉलीपॉप. तुम्ही तर आधी रेसिपी बघितली होती लॉलीपॉपची, तर तुम्हाला आज पण बघायला भेटणार मी कशी बनवते ते. चला तर चला जाऊया आपण आता किचनमध्ये आणि आपण करणार आहे आज लॉलीपॉप आणि ही करणार आहे आपण भाजी करणार आहे याची, म्हणजे रस्सा करणार आहे मी.
हे पण
आणि इथे बघा हे लॉलीपॉप, इथे लॉलीपॉप धुवून देतात.
लॉलीपॉप रियांशीला मदत करतोय मी. रियांशी कारण बोलते की तू धुतो मस्त आणि मला चिकनवाला पण बोलतात.
आणि भरपूर किती आणले आहेत, जास्त त्याच्यात पण आहे.
1 किलो.
1 किलो आहेत का तिकडे ठेवलेत का बघू ती प्लेट. हां तर गाईज तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला याची रेसिपी भेटणार आहे मस्तपैकी लॉलीपॉपची. ठीक आहे, तर चला आपण तोपर्यंत हे कट.
रियांशी आता शेंगा कशाला कापते काही? शेंगाच ना, शेंगाची डाळ आहे.
डाळ नाही बघू, त्याच्यात बटाटा टाकते आणि म्हणजे पातळ भाजी बनवते एक भातासोबत.
भाजी.
डाळ पण आहे, आता ह्याची पण भाजी बनवते. ॲक्च्युली मी सुकटमध्ये बनवते, तेच करते ॲक्च्युली.
सुकट टाकणार रे.
बघू सुकटमध्ये करून टाकते, चांगलं लागेल सुकटमध्ये.
गॅस खरं सांगू तुम्हाला, मी खोटं बोलणार नाही, मला सुकट आवडत नाही. मला सुकट, मला मोठी मोठी मच्छी आवडते.
सुकटच टाकते आता, मला आयडिया आली.
सुकट जसं बाप्पाला आवडते घरात.
सुकट बटाटाच करते आणि शेंगा टाकते त्याच्यामध्ये. पप्पाची इच्छा त्या दिवशी पप्पाने ना कोलबीसाठी शेंगा आणल्या होत्या.
हे वल्ली सुकट असेल ना, जवळा म्हणजे सुकी ना.
हां जवळ त्याच्यासाठी त्याच्यामध्ये टाकणार आहे मी.
मी बोलतो ना बरोबर थोडं थोडं.
हो,
मच्छी बोलतात की काय बोलायचं मच्छीला?
मावरा बोलतो नंतर मच्छी बोलतो, तर काय पण बोलू शकतो.
हां का?
जर तू मी दोन्ही पण बोलतात, मावरा पण बोलतात, मच्छी पण बोलतात, सगळं बोलतात.
तू काय बोलते? तुझ्या घरात काय बोलतात? तुझ्या घरात काय बोलतात ते विचारलं.
बोलतात मावरा.
जास्त काय बोलतात? मच्छी.
मच्छी कमी वर्ड यूज होतो <laughs> जास्त, म्हणजे असं बोलतो.
तुम्हाला आधी काय बोल की मच्छी मच्छी काय बोलतो?
मी तशीच बोलते, जसं सगळे बोलतात म्हणून मी पण तशीच बोलते. मग मी माझ्या घरी तिथं असली ना तर मी तशीच बोलते मावरा.
हम्म.
हां
डाईट बीट चालू आहे की नाही तुमची आता?
आहे ना चालू.
हां.
चालू आहे डाएट बरोबर. एवढे अंडी कशाला आणले होते? काय नाही भेटलं तर प्रोटीन म्हणजे अंडा भेटतो तर अंडाच खाऊन घेते मग, किंवा दही वगैरे खाते, म्हणजे आणायला जात नाही तर.
तो काय तुम्ही बघितलं अंडे कसे आणलेले आम्ही ते?
हा, अंड्याचं त्यांनी बघितलं असेल ना.
आणि मला शर्ट गेलता रियांशीने क्यूटवाला.
हो. चला, मी ही भाजी बनवून घेते आता.
चला, मी घालेन नंतर तो कधीतरी.
मला आयडिया, मी याच्यामध्ये सुकट टाकून घेते, म्हणजे ते एकदम छान लागेल. तर मी आता कुकर काढून ठेवते आणि मी आता टोप ठेवते, टोपात बनवते रस्सा.
आणि काय एक गोष्ट सांगू, रियांशीचे गावाले फॅन मला खूप भेटतात. आम्ही कुठे महाबळेश्वरला गेलेलो ना, फक्त रियांशीचे फॅन भेटले.
वाघबीलचे भेटलेले, कल्याणचे भेटलेले, टिटवाल्याचे लोक होते. म्हणजे एवढी लोक आपली फिरायला जातात ना, जाम पैसे आहेत उडवायला फिरायला.
हा, मेकअपचं सामान आणलं का डब्यात आता?
मेकअपचं सामान नाही याच्यामध्ये.
लाडू.
असं विचार केला कारण की पप्पा कधीपासून माझ्या मागे लागतात ना यार, पप्पा शॉकिंग खायचे.
म्हणजे याच्यात ठेव, सुकट याच्यात ठेवली तू.
हा, आणि एक पिशवी पण भरून आहे अजून मोठी, एक डब्बा आहे अजून. आपल्याला जाम सुकट लागते ना, पप्पाला माहिती आहे ना, मम्मी नाही खात पण हे बघा आज सुकट, ही ज्याला जवला बोलतो आम्ही, काय काय लोक याला कोलिम पण बोलतात, आम्ही याला जवला बोलतो.
ही सुकी मच्छी. याच्यात काय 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 मला हे आवडत नाही, कारण हे काय खायचं समजत नाही. तरी आम्ही गेलतो अलिबागला, तेव्हा आम्ही खाल्ली सुकट भाकर. हीच कधी
हीच कशी माहिती नाही, किती लग्न झाल्यापासून तुम्ही किती वेळा खाल्ली होती तुम्ही ती खाल्ली होती तुम्ही ती ही काय नाही म्हणत ह्या, ही हे बनते, ही नंतरला ना हे बनते, ही नंतरला ना आंबाट बनते, बोंबील नाही बनत.
ही जाडी एवढीशी. ही नंतर बोंबील बनते का? ही काय बनते नंतर? काहीतरी बनते. हे बघ, हिला बी माहित नाही. बोंबील बनते. हा, तर कोळंबी नाही तर.
हे ना असं आलेलं का डबल टेबल काम माझ्यासाठी करून ठेवतात. तर सुकट
किती घास घे, किती घ्यायची मोठी आहे?
दोन बस झाले ना आपल्याला. त्यात बटाटा येईल, शेंग असणार आहे, चांगली होईल. तर पण त्याच्यामध्ये आहे ना गाईस, तुम्हाला आंबट टाकायचं, त्याशिवाय तुम्हाला टेस्ट येणार. तर मी त्याच्यामध्ये चिंच टाकणार आहे आणि पाणी. तर मी तुम्हाला बनवताना दाखवते.
मग लॉलीपॉप मला खायचे लवकर.
लॉलीपॉपच बनवते, जरा वेट तुम्हाला थांबायला लागेल. हे डब्बा आहे ना ठेवायला लागेल. आणि हा तुमच्या इथं फ्रीजमध्ये पण तुम्ही सुकट ठेवू शकता, म्हणजे मुंग्या येत नाही.
यार, किती दिवसानंतर यायचा कॅमेरा मारतो जेवणाचा, एकदम भारी येते का? मला कामाला ठेव ना तुझ्याकडं कॅमेरा मारायला.
तुम्ही ऑलरेडी कामाला आहेत ना आपल्या इथे, तुम्हाला कामाला लावायची गरज नाही.
बायकोच्या कामाला नवरा असतोच कधी कधी, कधी कधी असतं नाही.
कांदा ना कधी पण लाल करायचा सुकट करतो ना,
आणि थोडं नमक टाकायचं. नमक टाकल्यावर ना कांदा आपला लवकर शिजतो, राईट ना?
तुम्हाला बरोबर माहिती आहे सगळं, त्यांना सगळं माहिती आहे बघून बघून.
आता काय झालं, आता माझी बब्बू मोठी झाल्यावरती मला जेवण बनवायचं आहे. रियांशी जाईल मस्त बिझनेस बंद करायला, मस्त गोड गोड. आणि आम्ही दोघं.
हे जेवण बनवून जाईल तेव्हा जाताना. कधी नाही बनवलं तर तुम्हाला बनवायला लागेल, मग तेव्हा मला त्याचं पार्सल खाऊ लागेल.
कधी लेट आली तर तू पार्सल.
कांदा आहे ना थोडा हे केलं ना तर त्याच्यात टोमॅटो टाकायचा आपल्याला, आणि ह्याच्यात नॉनव्हेज बनवायला बरं वाटतं त्या टोपात. टोमॅटो टाकले, 2 टोमॅटो आहेत, किंवा तुम्ही मोठा एक पण टाकू शकता. चला तुम्हाला नंतर दाखवते लॉलीपॉपची तयारी करायची.
मैम मैम क्या कर रहे हो आप? मैम क्या कर रहे हो? क्या कर रहे हो आप?
काय?
क्या कर रहे हो आप?
कुछ नहीं, खाना पका रही.
हाँ क्या, चलो चलो, मेरा रियांशी से हिंदी बात करने का सीख रहा हूँ. गाय चला लॉलीपॉप खायचे मला मुलीला आवडत.
मला वाटलं का दुसरे हिंदी व्हिडिओ चालू आहे की काय? मग मी हिंदी व्हिडिओ बोललो, मला असं वाटलं.
हिंदी नाही आता मराठी. चल आज रियांशी नाचणार आहे.
नाही ना,
वैसाईची पारू.
अद्रक लसूणची पेस्ट आहे ना. मी कुठं ग्रीन मध्ये पेस्ट कुठं गेली? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नको नको.
चलो चलो चलो, भागो भागो.
हिरवं वाटण, हिरवं वाटण.
हे काय
मी काय बोलते, ते लॉलीपॉपसाठी तुम्ही खलबत्त्यात करता का ही मिरची?
कुठला खलबत्त्या अलबत्त्या पिक्चर बघितलेला तू? खलबत्त्या अलबत्त्या कोण फोडेल गलबत्त्या असा होता.
खलबत्त्यामध्ये करता का?
गॅस कुठला पिक्चर आहे? I think Marathi picture आहे आपला.
म्हणजे मिक्सरला बारीक करून द्या ना, मिरची लागेल त्याला.
कुठे खलबत्ता?
मिरची आणि लसूण लागणार.
मिक्सर मध्ये टाकू का?
ही पेस्ट नको, तिच्याने टेस्ट नाही ना, कारण ही थोडी मम्मीने वाटतं फ्राय केली
लॉलीपॉपला की कशाला?
लॉलीपॉपला.
यार याची वांगे कधी टाकले तू?
वांगी पण टाकली नाही काय, शेंग टाकली, वांगी टाकली, तर बटाटे टाकायचे आपण. ओके, सर्व मिक्स कधी करायचे. आता सुकट पण टाकून देते मी. सुकट थोड्या वेळाने टाकून.
याच्यात जास्त प्रोटीन याच्यात कशात असतं सांग मला तू. मी जाऊ काडीमध्ये असतं त्या हिरव्याला ना, हे बोलतात बांबू स्टिक्स.
येस, काडी नाही बोलत तिला, बांबू स्टिक ते तुम्ही बोलता,
तुम्ही काय बोलतात? भोपळा.
आणि बोलता नाही बोलत, आम्ही बोलतो. आणि काय काय वेळी सुकट आपण भाजून पण धुवू शकतो, पण भाजून धुवून त्याची टेस्ट जाते, म्हणून डायरेक्टली अशी पाण्यातनं धुवून काढायची दोन वेळा आणि टाकून द्यायची सुकट. सुकटीची चटणी बनवेन मी एक दिवशी.
अरे पाणी बिणी तर टाक का सुक्क सुक्क
टाकते, सुकं सुकं नाही, त्याची चटणी ॲक्च्युली चांगली होते, ती नुसती बनवायची असते कांद्यावरती चटणी पण होते.
चटणी, याची चटणी
हां, नुसती कांदा तेलावर करायची भाकरीसोबत. आणि आता मी याचं लोणचं नाही बनवत, आता मी याचा रस्सा केलाय ना, त्याच्यात मी टाकते पाणी, कारण भाकरीसोबत भातासोबत होऊन जातो.
लोणचं बनव ना याचं.
मस्त दिसतंय, खाल्ल्यावर तर अजून भारी दिसेल.
येस बघा ना गाईस कसं भारी वाटतं. जेवढे पण मुली मुलं ब्लॉग बघतो, मुलं तर बनवत नाही जेवण, आपल्या बायकाला सांगा असं जेवण.
मुलं पण बनवतात, बॅचलर लोक आहेत ना ते पण बनवतात.
हां ठीक आहे चल, मी पण शिकतो मग. पण तुला आवडणार नाही ना माझ्या हातात, मी कधी रोज बनवून दिलं असं जेवण तुला.
तुम्हाला सगळ्यांना सवय दिलं माझ्या हातची खायला, तर भारी दिसते.
हां
मला तर सुकटीचा रस्सा ना गावाला जास्त आवडतं.
आणि काय आज पप्पा आले आमची पार्टी करून, पप्पा आता झोपले मस्त, आता पप्पा खाणार मस्त.
तर तुम्ही बघू शकता इथे सगळं, थांबा एक मिनटं, इथे तुम्हाला मी सांगते गाईज, इथे सगळं साहित्य ठेवलेलं आहे. आणि शेफ कोण आहेत आजची, मी नाही आहे, आज हे करणार आहेत चिकन लॉलीपॉपचं मॅरिनेशन. ओके, तर आहे ना आम्ही आता हे सगळं आणलं आहे. तुम्ही बघू शकता लॉलीपॉप घेते आता, टोपात करता ना, कारण वेस्ट करायचं नाही आपल्याला पाणी, माहिती आहे ना.
हो अरे वा माझं बाबू,
तर इथे ना मी हा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, इथं मैदा आहे, मैदा कॉर्नफ्लॉवर आहे, अंडी घ्यायचे दोन, आपला घरातला मसाला घ्यायचा आहे आणि लिंबू घ्यायचे आहे, हे ginger garlic paste, chilli sauce, dark soya sauce, Schezwan chutney, ब्लॅक पेपर आणि ही पण शेजवान चटणीच आहे.
म्हणजे बोला गेलं सगळे Chinese सगळे सॉस घ्यायचे ना. नाही हे कुठलं
आणि हे कुटलेली मिरची घेतले, टाका ना सर्व. आणि आता माझे सगळे सॉस संपले होते ना, तर आता मी फोन करून मागवले सर्व सॉस वगैरे. तर चला आता घेतोय आम्ही करायला. सर्वात पहिला याच्यात हे टाकून द्या, पीस सगळे टाकून द्या ना.
सांग सांग लवकर लवकर. चेफ चेफ टाकले.
आणि त्याच्यामध्ये पहिला लिंबू पिळून घ्या, सगळं लिंबू टाका पूर्ण अख्खा. तर हे तर लिंबू पिळते, लिंबू पिळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते पटापट काय काय टाकायचं आहे ते. नीट दिसतंय, तुम्ही हाताने हाईट ना करू, तुमची रेसिपी तर नीट दाखवा तुम्ही.
माझी नाही तुझी.
तर याच्यात टाकली आता आपण मिरचीची पेस्ट. ती अजून कुटायला पाहिजे होती, त्यांनी ती वाटीमध्ये कुटली, कारण खलबत्ता थोडा खराब होता म्हणून नाही घेतला.
हे किती टाकू?
ही पूर्ण टाकून द्या.
जिंजर जिंजर पेस्ट
ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती पूर्ण टाका टाका, कारण याच्यामध्ये कमी आहे, दुसरा पॅकेट फोडायला लागेल. ठीक आहे, आता थोडंसं कॉर्नफ्लोअर टाका. हे बघा, हा हेच थोडं टाका. तुम्ही जेव्हापर्यंत मिक्स नाही करत तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. हा कॉर्नफ्लोअर असं का दिसतोय? बस झालं म्हणून का.
पॅकेटचं ना.
आणि हा मीठ टाकून द्या. मी मीठ देते, मीठ टाकते मीठ. ठीक आहे, मीठ आहे ना परफेक्ट पाहिजे ना. ओके, तर आता हे मिक्स करा. ह्यांनी काय केलं माहिती आहे का, करायला तर येत नाही काय. तुम्ही बघा इथं सगळं कॉर्नफ्लोअर टाकून दिला, कारण की मला भेटत नव्हतं कॉर्नफ्लोअर, तर मला मम्मीनी शोधून दिला. सगळं कॉर्नफ्लोअर याच्यात वतून टाकलं
काय आलं
आणि आता काढत बसले. नका काढू आता, बरोबर होऊन जाईल.
बघू ना, नाही झालं तर
मग मैदा कमी टाकू, नाही तर कॉर्नफ्लोअर जास्त पडलं तर काही ते कडक होतील ना. तेल पण तापलेलं आहे आमचं.
मग तुम्ही कसं चॅनल
यांनी तर मला वाटतं तोडून टाकलं असं वाटतं आज लॉलीपॉपला गोल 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 फिरवून त्या गोल लॉलीपॉपचा आज मला माहीत नाही, मला ना कसतरी होते.
गोलीपॉप तुला गॅस टाकतोय आता मी.
लॉलीपॉपचा आत्मा बित्मा पूर्ण हे करून टाकलं त्यांनी. ठीक आहे, लॉलीपॉप सोडून द्या, याच्यामध्ये एक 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 टाकून द्या. तर टाकतात बघा नीट ना, कढई नका खराब करू, नीट टाकून द्या. हा असंच टाकून द्या आरामात.
किती बसतील?
ओके, माहीत नाही, 3 किंवा 4, 3च टाका पहिला. मला असं वाटतं 3 4, अजून एक टाकून द्या, बस 4च टाकून द्या पहिला. टाका पटकन, शोधून शोधून टाकतो ना काय पण. चिकनचं काय बनवायला घेतलं नाही यांनी, तर लई शोधून शोधून टाकतात. चला आता हे होते, नको आता मॅरिनेट, बस.
परत मॅरिनेट करतो.
चला गाईस, आता आपण हे बनवून घेऊया आणि मग बघू कसं लागतंय. आणि मेन गोष्ट याच्यात मी फूड कलर नाही टाकलेला आहे.
Natural because Riyanshi is on.
चला, खाणार नाही तुम्ही? ठीक आहे, नक्की खाणार आहे,
सगळं खाईल.
सगळे खाऊन टाका.
मम्मीला देणार, मम्मी खात नाही बाहेरचं.
मम्मी नॉनव्हेज नाही खात त्या, पण घरातलं खाणार आहेत.
झालं.
लॉलीपॉप ते पण माझ्या अच्छे आवडतात म्हणून खातील, कारण मी त्याच्यामध्ये फूड कलर वगैरे काय टाकत नाही.
रियांच्या हाताचं एवढं भारी लागतं ना, जे खात नसेल ते पण खातील.
या गाईस तुम्ही पण खायला. चला.
लवकर 100K करा माझ्या बाबूच्या, नंतर मग आपण मच्छीची पार्टी ठेवणार कुठं.
चालेल चालेल हा, मच्छीची पार्टी नक्की ठेवून द्या. पापलेट ठेवा पण. व्हिडिओ कॉल ब्लॉगमध्ये कसले भारी दिसतात ना, मस्त वाटतंय. ये खायला.
नाही हा, नाही, तुमच्याकडे चिंबोरी, आमच्याकडे नाही. देव का पाठवून? काय? तर तुम्ही बघू शकता, फायनली लॉलीपॉप बनलेले आहेत आणि हे विक्रांतने टाकले ना, तीन तीन टाकले ना, सो त्याच्यामुळे आता चालले मम्मीला द्यायला. कुठे गेली मम्मी? आणि पप्पाला पण देते, पहिला मम्मीला देऊन टाकते. तुम्ही खावा, गरम आहे तर खाऊन घ्या. तेच फक्त सांगा, तिचा कॉल येतो याच्यावर. कसं आहे? मस्त.
टेस्टी एकदम, एकदम मस्त झाला.
खाऊन घ्या तुम्ही पण. खरोखर खूप सुंदर झाले ते, एकदम लाजवाब झालेत. एकच नंबर लागतात खायला, मला खूप आवडले. आणि याच्यामध्ये मी फूड कलर वगैरे काय टाकलेलं नाही आहे, तर तुम्ही पण हे घरी ट्राय करू शकता. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. I know, मला माहिती आहे आज विक्रांतनी सगळं मेसी केलं थोडंसं, पण खूप छान झालं. तुम्ही नक्की ट्राय करा.
ए, झोपले नाही का तुम्ही अजून?
नाही झोपत, ती उठली. उठ उठ बोलते, झोप.
तूच उठ बोलले असेल त्याला.
मला झोप यायला लागली तर माझी झोप नाही होत. आणि ही बघा गाईज, कशी अजूनपर्यंत जागी आहे. तिला सांगा झोपायला. असे रात्रीची पोरं उठून बसतात यार. किती वाजले बघा आता.
यांची आता मोबाईल बघायला बी टाइम भेटत नाही.
1:17 झाले. आणि भाऊ, झोपायचं की नाही झोपायचं?
काय बघते काय माहिती. हिच्या आम्हाला लाईट लावायला लागतं. बघितलं, हसले, बघितले कसं ती?
हसली का ती?
हा.
ठीक आहे गाईज, चला. आणि मी माझा ब्लॉग आहे ना आजचा एंड करायचा राहूनच गेला होता.
बाबू, झोपायचं ना तुला?
तर सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉग कोणता, कमेंट कमेंट.
आणि गायज, खरं सांगा, लॉलीपॉप एक नंबर झाले होते. आणि खरंच तुम्ही पण ट्राय करा नक्की, कारण आपल्या बाहेरच्या स्ट्रीट फूडवरती पावसामध्ये नाही खाल्ला पाहिजे आपण लॉलीपॉप.
तारीफ करत होते.
सो तर घरात थोडंसं हेल्दी भेटतं जरा खायला. आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांनी कलर टाकला नव्हता, सो मम्मीने पण खाल्ला ते आज. ए, झोपा झोपा. थांबा, आता बाबूला बघायचं तुम्हाला, बाबू कसा हसतो आमचं. झोपायचं नाही? हा, झोपायचं की नाही तुम्हाला? नाही झोपायचं? झोपायचं की नाही? वाजलं किती? हा, मम्मीची लाडकी परी.
आज दुसऱ्या
नाही झोपायचं तुम्हाला? बघा आता तोंड बघा, नवीन नवीन काय काय शिकते. नाही झोपायचं तुम्हाला? आ, चला, गुड नाईट बोला.
Good night, bye.
Main गोष्ट म्हणजे काय ना, रियांशीला झोप भेटत नाही. बघा, रियांशीला डार्क सर्कल पण आले बघा. बघा, ही कशी हसते बघा, मम्मीला त्रास देतो.
नाही देत, माझे बाबू खूप चांगले, मला नाही त्रास देत.
फक्त उठते, तिला पण काय भूक लागली तर उठते ना बाबू. काय आलं बाबू? काय आलं तुम्हाला? कोण मारत? पप्पा मारतो.
तोंड बघ आता कशी कशी
काय आलं बाबू? आणि काय दिला ना कॅमेरा बिमेरा सगळं समजतं.
ते थोडंसं ना नेल्स काढताना लागले तिला काढ बिचारी. चल झोपा झोपा, चलो झोपा. Bye bye, good night, good night. Bye bye करा बाबू.
चला, good night.
बाय बाय पण करते ती, आता नवीन शिकले. बाबू कर ना बाय बाय. आता इथं कॅमेरा समोर नाही करत आहे.
नाही करते. बाय.